मीठ नाही टाकलं का?
कांदा भाजला होता ना?
हा, चांगला भाजलाय लाल जर त्या ढोशाच्या तव्यामध्ये पातळ मस्त लसूण कांदा ह्याच्यात थोडा. आणि तिकडं मीच केले बरं का ती, म्हणजे मी तुम्हाला सांगते त्यात काय काय टाकले. कांदा भाजलाय एक मोठा आणि लसूण आणि थोडीशी कोथिंबीर, ती मिक्सरला बारीक वाटले.
बस होता.
हा बस झाला. आणि आईचं चाललंय ती करायचं छान असं मसाला बघा आमचा कसला डिकुळा डिकुळा, ते फोडावं लागते आता. आणि ही कशाची भाजी पण मला कळलंच नाही, शेंगदाण्याची.
ती राजमा आहे तसला.
मस्त असा राजमा चावल ही माहिती आहे की सगळ्यांना, पण मला काय माहित नाही, मी कधी खाल्ला नाही, कधी केला पण नाही. त्यांनी तेवढं सांगितलं तसं वाटण कर, मग मी छान असं वाटण केलं. सांडच घे की त्याला पकडाय, खाल्लाय का? आणि इकडं शेंगदाण्याचं कूट केले मस्त असं. हा धरा. सगळं करून दिले व्यवस्थित, फक्त आता फोडणी टाकायला म्हणलं चला, कारण की मला काय येत नाही, येत नाही म्हणजे मला माहित नाही. मी काय करणार होती, जिरी कढीपत्ता टाकून तडतडून फोडणी देणार होती. तर तुम्ही कसा राजमाची भाजी करता मला कमेंट करून सांगा. आणि मस्त असा राजमा आज वेगळं बरं का, 2 वर्षातनं डिसेंबर जानेवारी फेब्रुवारी 2 वर्ष 2 महिन्यात आज पहिल्यांदा ही भाजी आमच्यात, बरोबर का? कारण की 2 वर्ष झालं लग्नाला आणि 2 महिने वर झाले आता होत्यालच, तेवढ्यात एवढी भाजी आज पहिल्यांदा. बाकीच्या सगळ्या भाज्या खाल्ल्या पण ही भाजी काय मी खाल्ली नव्हती. मस्त अशी ग्रेव्ही वगैरे. तुम्हाला कोण शिकवली आहे?
आमच्या पहिल्यापासून खाल्लेलं आहे आम्ही.
म्हणजे
मला आवडतं ती, पण लय महाग असतं अगं ते.
आई बापाच्यात का इथं?
बाप्पा बी खाल्ले, इथं बी खाल्ले. पहिलं बारामतीला लय आणायचो आम्ही, किलो किलो दोन दोन किलो.
हे आता किती आणले तुम्ही? अर्धा किलो.
अर्धाच किलो आणले.
अर्धा किलो आणलाय, त्यातनं पावशेर बी निघलं, पावशेर टरकालं, म्हणजे बी थोडं जास्त निघलं असेल, 3 पाव 8 पाव काय म्हणतात, 3 पावच का?
हा.
आणि किती रुपयाचे आणले ती सांगायचं होतं.
30 रुपयाचे अर्धा किलो शेंगा आणल्या होत्या.
30 रुपयाचे अर्धा किलो म्हणजे 60 रुपये किलो. पण ही बोलले या अशी म्हणजे घेवड्याची शेंग कशी असती तशी सोललेली, तिथं ती कोथिंबीर टाकली, शेंगदाण्याचा कूट टाकला. आता मी पण बघती, तुम्ही पण बघा. आणि छान होणार आहे बरं का भाजी. ह्यातलं पाणी काढू का नको?
मी नाही टाकलं.
चांगलंच आहे पाणी, मीठ नाही टाकलं मी कसलं.
मी टाकलं का?
नाही वाटतं. मीठ टाकलं छान असं, ग्रेव्ही छान हलवून वगैरे घेतली.
तर कोण कोण राजम्याची भाजी, मला मी असं ऐकून आहे राजमा चावल करून राजम्याचा भात असं चावल बनवतात, पण मी कधी खाल्लं पण नाही. तुम्ही कुणी खाल्लंय ते मला कमेंट करून सांगा. आणि नसलं खाल्लं तर खायला या.
चांगलं आहे ना हे?
हा छान चांगलं पाणी आहे, पाणी पण चांगलं आहे. दुसरं काढले अगोदर, ती शिजवून घेतले आणि मग नंतर ना फोडणीला. बघा आणि लाल जरद कशी मस्त भाजी झाली. अजून तर उकळी फुटायची आहे. पाणी देऊ का अजून थोडंसं?
वतायचं.
पाणी एवढंच का?
बस झालं की.
हा, तर मस्त अशी राजम्याची भाजी झाली. तुम्ही कशी करता कमेंट करा. बाय सगळ्यांना. आणि या जेवण करा, अजून भाकरी करायच्यात पण या तुम्ही येस तर होत्याल भाकरी, होत्याल ना?
हा, होत्यात होत्यात.
<laughs> मस्त अशी भाजी झाली की करायची भाकरी. बाय.